अपडेट न्यूज आतापर्यंत मी एकही पक्षाकडून तिकीट मागितलं नाही स्वामी शांतीगिरी यांचं प्रतिपादन लढा राष्ट्रहिताचा व शुद्ध राजकारणासाठी आपण लोकसभेची निवडणूक लढत असून आपला कोणीही विरोधक नाही कोणी काय केलं कशासाठी केलं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे राष्ट्रहित व शुद्ध राजकारणासाठी आपण निवडणूक लढवत असून आपल्याकडे कुठलाही पैसा अडका नसून आश्रमाचा एक रुपयाही राजकारणासाठी खर्च करणार नसल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरी महाराज यांनी सांगितले ते गोंडगाव तालुका भडगाव येथील आश्रमात कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते आतापर्यंत आपण कुठल्याही पक्षाकडून तिकीट मागितले नसून उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही मात्र आपली संकल्पना त्यांना पत्राद्वारे कळवण्यात आली आहे या संदर्भात पत्रकार सतीश पाटील यांनी शांतीगिरी महाराजांची महाराजांचा राजकीय प्रवासाविषयी केलेले हितगुज बघा यावेळी महाराज काय बोलले रहा अपडेट न्यूज साठी सतीश पाटील भडगाव आपण राजकारणात सक्रिय होत आहेत याविषयी अनेक लोकांमध्ये भ्रम आहे काय आहे आपली मानसिकता आणि काय याविषयी का ओम जगद्गुरु जनान स्वामी व भारत माता यांचे जिवंदन करून जे बाबाजी भक्त परिवाराने निर्णय घेतलेला आहे की यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लढा लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा या माध्यमातून आमची सर्व मंडळी प्रत्येक लोकसभा म मतदारसंघामध्ये कामाला लागली ज्यामध्ये झिंडोरी आहेत नाशिक आहेत धुळे आहेत जळगाव आहेत छत्रपती संभाजीनगर आहेत जळगाव आणि शिर्डी आहेत बऱ्याच सात लोक मतदारसंघामध्ये एकच निर्धार आमच्या सर्व मुंडांनी केला आहे की लढा राष्ट्रहिताचा संकल्पनाथ करण्याचा बाबाजी आपण योगी आदित्यनाथांची भेट घेतली आहे किंवा त्यांच्या संपर्कात आहे असं काही एक चर्चा येते याविषयी काय सांगणार तर बघा प्रत्येकाची आदर्श आदर्श असतात लक्षात घ्या जसं आमच्या सर्वपक्षीय परिवाराने या देशासाठी विचार केला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्पुद्ध राजकारणाचा यात याचा अर्थ आमची जी निवडणूक लोकसभा जेवणार आहेत तर आमचा कोणीही विरोधी नाही आमचं कोणी वैरी शत्रू नाही त्याप्रमाणे ही ही निवडणूक लढत असताना कोणाच्या व्यक्ती सरासरी निवडणूक लढली जात नाहीत तरी ही निवडणूक कोणासाठी लढली जात आहेत हिताचा म्हणजे देशात हितासाठी आमच्या सर्व मंडळींनी ही निवडणूक लढायचं ठरवले ठरवलेलं आहेत नाही आपली योगी आदित्यनाथांशी किंवा मोदी साहेबांची भेट झालेली आहे भेट झालेली मात्र या संदर्भामध्ये आज आम्ही काही चर्चा केलेली नाही राजकीय चर्चा झालेली त्यांना फक्त आम्ही एक चिठ्ठी दिलेली तशी त्या पंतप्रधानांना आम्ही एक चिठ्ठी दिलेली राजकारणात योग असं का वाटलं बाजू मला तर राजकारण म्हणजे काय तर आजकाल आपण समाज समाजामध्ये पाहतो की काय राजकारण विचार केला जातो की नाही बरेचसे मुली का म्हणतात राजकारण करणं चांगल्या माणसाचं काम नाही मात्र आमच्या मंडळींनी जयबाई भक्त परिवाराने निर्धार किंवा के विचार केलेला आहे की राजकारण हे चांगल्याच माणसाचं काम आहे कारण राजकारण म्हणजे काय राजकारण म्हणजे समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन राजकारण हे साध्य नाही तर साधन आहेत आणि म्हणून की ज समाजसेवा हीच काय ईश्वर की केली आणि म्हणून या समाजातील या ईश्वर सेवा म्हणून सेवा करण्यासाठी संधी या भक्त परिवारांनी आपल्याला मिळावी म्हणून हा या ठिकाणी निवडणुकीचा निर्धार केलेला आहे के बाबाजी तुम्ही आता एक शब्द वापरला समाजसेवा म्हणून पण राजकारणात आज म्हटलं तर आमदाराला दोन लाखाचा पगार आहे ही समाजसेवा आहे का प्रत्येकाला मानधन आहे तो तो त्यांचा निर्णय निर्णय ठीक आहे सबस्क्राईब Never miss an update.